तावडीतून सुटला. सापडला असता तर त्याच्या कॅमेऱ्याची मी खांडोळी करून टाकली असती. तू होय.
अरे मला कळत नाही, एका फोटोग्राफरनी तुझ्या बायकोवर फोटो काढला तर तुला एवढं रागवायला काय झालं?
अरे बाबा, संध्याबरोबरचा फोटो जर उषाने बघितला ना तर उषा माझा गळा कापेल रे, ह्या कानापासून त्या कानापर्यंत.
उषा?
हा,
आता ही काय भानगड आहे उषा?
भानगड वगैरे काही नाही, उषा ही सुद्धा माझी लग्नाचीच बायको आहे.
म्हणजे उषावर सुद्धा तू लग्न केलंयस?
आता लग्नाची बायको म्हणजे लग्न नाही काय केले, काहीतरी विचारते.
पण हे झालं कसं?
संन्याशी लग्न केल्यानंतर 4 वर्षांनी मला उषा भेटली मेडिकल स्टोअरमध्ये.
कुठे?
काय झालं होतं, तिला एक औषध पाहिजे होतं. ती 4 मेडिकल स्टोअर्स फिरून त्या मेडिकल स्टोअरमध्ये आली होती, पण तिच्या दुर्दैवानं ते औषध तिला तिथे मिळालंच नाही. माझ्या सुदैवानं ते माझ्याकडे होतं, मी ती तिला दिलं, ती खुश झाली.
दिलं ती खुश झाली, दिलं ती खुश झाली.
येस,
चल काहीतरी फेकत ते.
मी तुला सांगतोय, खुश झाली म्हणजे झाली, त्याच्यावर चर्चा नाही. हा, मग काय, तिने मला मागणी घातली. मी विचार काय केला, मी ऑलरेडी एक अरेंज मॅरेज केलेलं आहे, एक लव्ह मॅरेज करून बघायला काय हरकत आहे.
हे पण हे सगळं जमवतोस कसं?
सोपं आहे, काय प्रश्न विचारतोय बघ.
टाइम टेबल बनवलंय.
मग शाळेची सवय मेंटेन केली मी.
आणि हे काय सकाळी 7 उमेश टोसा,
सकाळी 7 उमेश टोसा म्हणजे सकाळी 7 वाजता उषा मेडिकल स्टोर सांताक्रूज म्हणजे उषा.
आणि शनिवार रविवारी काय करतोस?
एक शनिवार रविवार इकडे, एक शनिवार रविवार तिकडे. त्यावेळी दोघींनी असं वाटत असतं की मी वाशी, पनवेल, खोपोली इत्यादी भागात मेडिकल दौऱ्यावर आहे.
हे पण फार पळापळ होत असेल नाही तुझी?
स्कूटर उगाच घेतली का? अरे 10 मिनिटात इकडून तिकडे, तिकडून इकडे, हाय काय बाय काय.
आणि दोन्हीकडचा खर्च?
दोन्ही बायकांना नोकरीला लावलेलं आहे, त्यामुळे दोन्हीकडचा घर खर्च त्या करतात. उलट मला दोन्हीकडूनही पेट्रोल अलाउन्स भेटतो. पण काय झालं उद्धव, हल्ली ना माझी फार धावपळ व्हायला लागले रे. म्हणून मी असा विचार करतोय की एखादा मदतनीस नेमावा.
अरे मदतनीस कशाला, मी आहे ना मी.
नको रे, उगाच तुला त्रास.
नाही म्हटलं जा ना, friend in need, friend in need.
नाही, तू नको.
बर नको तो नको.
नाही, असं म्हणजे काय, हनुमान जसा रामाबरोबर होता तसा तू माझ्याबरोबर राहा. काय हसायला काय झालं रे?
राम एकपत्नी होता ना,
प्रश्न तो नाहीये, प्रश्न राम आणि हनुमान यांच्या संबंधाचा आहे. मला किती बोलायला होतोयस. मला आता उषाकडे जायचं म्हणजे परत तिकडे बडबड करणार आलं. दाराला आतून कडी लावून घ्या, दात तोडून तुझे. नाही नाही नाही, हे नाही तोडणार.
मग मी नाही लावत जा.
ये.
हा मग लावतो.
ते नाटक आम्ही परत करतोय. मी आहे, विनय आहे, नीता, आम्ही जुन्या टीममधले आहोत आणि हे तिघे नव्या दमाचे आहेत. आणि 1992 साली 7 डिसेंबर 1992ला या नाटकाचा आपण मुहूर्त केला होता. आणि ते सलग 1822 प्रयोग आपण लाईनीत केले होते. आणि त्यानंतर 2005 नंतर 2005ला हे नाटक थांबलं, बरोबर ना? 2005ला हे नाटक थांबलं आणि आज आता 2024 आले, नवीन पिढी आलेली आहे. तुमच्यापैकी अनेक पत्रकारांनी ते नाटक बघितलेलं नाही आहे प्रत्यक्ष, त्यामुळे तुम्हाला पण एक वेगळी मेजवानी आणि आमच्यासाठी पण, कारण आमचं ते आवडतंच नाटक आहे. आणि माझ्या बाबतीत बघायला गेलं तर माझं ते पहिलं सुपरहिट नाटक. त्याच्या आधी ब्रह्मचारी होतं, मोरूची मावशी होतं, पाहुणा होतं. पण गेला माधव कुणीकडे म्हणजे त्या नाटकाच्या जोरावर मी नोकरी सोडली, इतकं ते जोरात चाललं होतं. आणि सुदैवाने पुढे सुद्धा वाटचाल तशीच चालू राहिली. तर गेला माधव कुणीकडे हे नाटक आम्ही परत लॉन्च करतोय 15 जूनला वाशीला, दुपारी वाशीला त्याचा पहिला शुभारंभाचा प्रयोग होईल. 1 जूनला तिकीट विक्रीचा शुभारंभ होईल तिकीटालय या ॲपवर. आणि आमच्या तालमी जोरात चालू आहेत. आता हे 63 काय आहे असं बऱ्याच जणांनी मला प्रश्न विचारला. तर 63 हे माझं वय आहे,
हो.
त्यामुळे 63 प्रयोग असं त्याचा लिमिटेड स्पॅन ठेवलेला आहे. त्यामुळे कसं आहे, मी आत्ता आम्ही जेव्हा नाटक आता बोलायला लागलो तेव्हा आम्हालाच आश्चर्य वाटलं की किती बोलायचं आहे या नाटकात. हे पहिला अंक मी जेव्हा चक्री परवा आम्ही पहिला अंक केला तो सुद्धा आत्तासुद्धा 1.75 तासाचाच होतोय. पहिला अंकच 1.75 तासाचा आहे, म्हणजे नाटक जवळजवळ 3.25, 3, 3.25 तासाचं होणार ते. पण म्हणजे मला आम्ही त्यावेळी सुद्धा तीन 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 प्रयोग केलेले आहेत दिवसभरात, एका दिवसात. त्यामुळे हे नाटक किती जड आहे हे आम्हाला आज जाणवतंय, त्यावेळी जाणवलं नाही. पण सबनीस काकांनी त्या नाटकाची वेणी इतकी घट्ट बांधलेली आहे, त्यामुळे पहिल्या अंकात काही मिस करून चालत नाही आणि दुसऱ्या अंकात मिस केलं तर त्या नाटकाला अर्थ राहत नाही. त्यामुळे त्याचा जो प्रवाह आहे तो तसाच ठेवायला लागतो. वाक्यांचे जोर, शब्दांचे जोर, रिॲक्शन्स, कॉमा, उद्गारवाचक चिन्ह, पूर्णविराम या सगळ्या गोष्टींचा सबनीस काकांनी इतका करेक्ट त्याचा वापर केलेला आहे. आणि आमचे दिग्दर्शक जे आज आपल्याबरोबर नाही आहेत, आपल्यात नाही आहेत, राजीव शिंदे, ते आपल्यात नाही आहेत. त्या राजीव शिंदेनी दिग्दर्शन, म्युझिक, सेट हे सगळं त्यांनी एका हाती केलं होतं. आणि दुर्दैवाने ते आज आपल्याबरोबर नाही आहेत, पण त्यांचीही आपण आठवण करायला पाहिजे. कलावैभव ज्यांच्या संस्थेतर्फे आम्ही हे नाटक केलं ते
हम्म. मोहन मोहन
मोहन तोंडवळकर.
मोहन तोंडवळकर, त्यानंतर सखाराम भावे, सखाराम म्हात्रे, माधवी गोगटे.
तोंडवळकर.
माधवी गोगटे आधी संध्या करायची, आता ही संध्या करते. तर माधवी गोगटे हे चार खंदे माणसं आमच्याबरोबर आज नाही आहेत, पण गेला माधव कुणीकडे हे नाटक मात्र आपल्याबरोबर आहे. तर 100% 15 जूनला त्याचा शुभारंभाचा प्रयोग आहे. 1 जूनला त्याचा तिकीट विक्री सुरू होईल, ऑनलाईन तिकीट आलाय.
करा ना ते नाटक, करा ना, आम्हाला बघायचंय. किंवा म्हणजे काय काय असं पण म्हणाले की अरे आमच्या मुलांना पण दाखवायचंय हे. आम्ही बघितलं की मुलांना कळेल म्हणजे नाटक काय असतं आणि नाटकाची गंमत काय आहे. कारण हे खरंच म्हणजे we were lucky की असं नाटक मिळणं ह्याला सुद्धा भाग्य लागतं. कारण वसंत सबनीस, कारण आता कसं झालंय, आधीची जी पिढी जे नाटककार होते, जे एवढी चांगली चांगली नाटकं आली, आता कसं झालंय की आहेत लेखक असं नाही वगैरे, ते लिहितायत नवीन नवीन, पण ती मजा नाहीये. म्हणजे जसं आत्रे साहेबांचं एक वाक्य होतं की जर तुम्हाला चांगलं लिहायचं असेल तर चांगलं वाचायला पाहिजे. तर हल्लीची पिढी वाचतं कोण, फ्रँकली स्पीकिंग, की वाचन हा प्रकारच आता राहिलेला नाहीये. म्हणजे असं त्यामुळे ते एवढं, कारण ह्या नाटकाची जी बांधणी आपण प्रकार बोलतो ना, कारण सिरियलचं कसं असतं, एपिसोड एक 13 21 पानं लिहिली की एक एपिसोड होतो, पण त्यात तुम्ही आणि काही लिहू शकता. म्हणजे कसं आहे, बँकेचा काउंटर, बेडरूम, बगीचा, एअरपोर्ट, टॅक्सी स्टँड, म्हणजे काय 4 टॅक्स्या उभ्या केल्या आणि कॅमेरा वरती पॅन केला, विमान दाखवलं आणि खाली आणला एअरपोर्ट टॅक्सी स्टँड बोर्ड दाखवलं की तो एस्टॅब्लिश झाला. पण ते नाटकात करता येत नाही. नाटकाला ती एक बांधणी, म्हणजे आधीच्या लोकांचा एवढा विचार करायचा की प्रत्येक नटाला एंट्री, एक्झिट, कपडे बदलण्यासाठी त्याप्रमाणे वगैरे, हा सगळा त्या चौकटीचा विचार करून. पण आता कसं झालंय, फास्ट फूड टाईप झालेलं आहे प्रत्येकाला. तिकडे गेलो, गरम गरम वडा आणि चटणी मिळाली, काय मस्त, असं ते झालंय तेवढं. कारण नाटक हे तेवढं सोपं नाही, कारण जे 3 अंकी लिहायचं किंवा ते त्या चौकटीचा विचार करून सगळं लिहायचं. तर आम्ही खरंच लकी आहोत की अशी चांगली नाटकं करायला आम्हाला मिळाली आणि अशी चांगली टीम मिळाली. म्हणजे कारण हे नाटक जेवढं प्रेक्षक एन्जॉय करतात त्याच्यापेक्षा जास्त आम्ही एन्जॉय करतो करताना. कारण आम्हाला अक्षरशः जरी गॅप पडली आणि माधवचा प्रयोग आहे म्हटलं ते दिवसभर आम्ही फ्रेश असतो, वा आज माधवचा प्रयोग आहे आणि नाटक करताना सुद्धा. म्हणजे आम्ही कधी कधी 3-3 प्रयोग केले दिवसाला, म्हणजे सोमवारी ऑड डेला वगैरे पण आम्ही 3-3 प्रयोग ह्या नाटकाचे केलेले. त्यामुळे म्हणजे असं वाटायचं कधीही दमायला व्हायचं आणि उलट फ्रेश व्हायचो. नाही तर नॉर्मली 3-3 प्रयोग करणं तेवढं इझी नाहीये, कारण सतत बोलणं आहे या नाटकात आणि धावपळ आहे, कारण सिच्युएशन एवढं आहे. तुम्ही आता बघितल्यावर कळेलच तुम्हाला गंमत, कारण नाही तर एवढे वर्ष हे नाटक चाललंच नसतं, तसं नसतं तर. तर सगळं कधी कधी आपण म्हणतो ना भट्टी जमून आली आहे, तशी भट्टी जमून आली आहे ह्या नाटकाची.
नीता,
नकोच, आपण गेला माधव परत करतोय. म्हटलं काय, एवढी खुश झाले मी की वाव, परत आपण गेला माधव करतोय. मग प्रशांत म्हणाले की आपल्याकडे अगं स्क्रिप्ट नाही आहे पण. मी म्हटलं बरं ठीक आहे, बघते मी. तर मला इतका आनंद झाला की मी 80% नाटक मी स्वतःहून, म्हणजे ते एवढं डोक्यामध्ये बसलेलं आहे नाटक, कारण ह्या नाटकात कसं झालं, आधी मी उषा करायचे, त्याच्यामुळे मला उषाचेही सगळे डायलॉग्स माहिती होते आणि संध्याचेही माहिती होते, म्हणून मी सगळं पूर्ण नाटक लिहून काढलं. आणि I am so happy की मला 80% मी माझ्या स्मरणशक्तीवर ते नाटक लिहून काढलेलं आहे, 20% मी फक्त जी CD होती त्याचा उपयोग केला आहे. आणि खूप मज्जा येते, म्हणजे आम्ही सगळेजण खूप खुश आहोत की येस, तीच एनर्जी पुन्हा आहे की गेला माधव कुणीकडे आपण परत करतोय.
या नाटकाची एक गंमत अशी आहे हिच्या बाबतीतली नाटक जेव्हा सुरू झालं 92ला, त्यानंतर काही वर्षांनी हिचं पहिलं बाळंतपण होतं. तर ती 8व्या महिन्यापर्यंत काम करत होती. ओके, 8व्या महिन्यानंतर ती बाहेर गेली, तिच्या जागी दुसरी कोणतरी रिप्लेसमेंट झाली आणि 5 महिन्यानंतर परत आली काम करायला. हे पहिलं बाळ. दुसऱ्या बाळंतपणात सेम, म्हणजे ही बाहेर फक्त जाऊन यायची, आलेच मी बाळंत होऊन 5-6 महिने बाहेर जायची, परत यायची, असे 2 बाळंतपणे तिने केली गेला माधववर.
मग आता तसा काही विचार नाही आहे ना.
नाही, पण खूप म्हणजे ह्या नाटकाच्या खूप छान छान आठवणी आहेत आणि आज माधवी गोगटेंना खूप मिस
मिस
मिस करते खरंच.
करतोय आम्ही की खूप मजा केली आम्ही. नाटकाचे दौरे म्हणजे आमची एक पिकनिक असायची.
आणि पूर्वी कसे 12-12, 15-15 दिवसाचे दौरे, मोठेच्या मोठे दौरे असायचे. म्हणजे आम्ही गोव्याला जाताना कोकणातून 5-6 प्रयोग करून जायचे, गोव्यात 4-5 प्रयोग करायचे, येताना परत 4-5 करायचे. इतका मोठा दौरा असायचा. म्हणजे पश्चिम महाराष्ट्र काय, विदर्भ काय, मोठे मोठे दौरे असायचे. आता त्यामध्ये दौरे शॉर्ट दौरे झाले. मी करतो माझे प्रयोग, पण नॉर्मली त्याचे प्रयोग संख्या कमी झालेली आहे, कारण थिएटरची थोडीशी वानवा आहे, जी आहे ती आहे एवढंच.
पण आधी खूपच मोठे दौरे असायचे, म्हणजे कधी कधी 20-20, 22 दिवसाचे पण.
हो,
ते आमचे एक मेकअप होते बाबूल वगैरे, ते म्हणाले एवढी सवय झाली होती की दौऱ्यानंतर घरी गेल्यावर बायकोला सांगायचं थोडा वेळ जरा कॉट हलव, म्हणजे बसमध्ये बसल्यासारखं असल्यावरच मला झोप येते. एवढे दौरे असायचे. म्हणजे फार थोड्या स्पॅनमध्ये 100 झाले. म्हणजे प्रशांत एवढा बिझी असून सुद्धा या नाटकाचे अक्षरशः 3-1 महिन्यात वगैरे 100 प्रयोग झाले आणि सगळेच प्रयोग त्यावेळी हाऊसफुल. म्हणजे तुम्हाला कुठं वाटेल, आम्ही प्रयोग सुरू केला, दुसरा प्रयोग आमचा बिर्ला मातोश्रीला होता.
बिर्ला मातोश्री 8 डिसेंबर.
तुम्हाला खोटं वाटेल, तिसरी बेल द्यायची झाली तर लोक बोलले थांबा थांबा, थिएटरमध्ये कोणीच नाहीये. अक्षरशः एकही माणूस नव्हता थिएटरमध्ये.
त्याचं कारण असं होतं की दंगल झाली होती ना
की दंगल सुरू झाली
हां.
6 डिसेंबर, 7 डिसेंबरला.
ती दंगल बाबरी मशीद पडल्यानंतरची दंगल सुरू झाली आणि परत 5 मिनिटांनी अख्खं थिएटर भरलं, कारण लोक बाहेर जाऊन आले, पण आता जायला बाहेर कुठे चान्सच नाही, मग चला नाटक तरी बघूया असं अक्षरशः. म्हणजे दंगलीच्या काळात आम्ही प्रयोग केले हे सगळं. म्हणजे अक्षरशः दीनानाथला एकदा दुपारचा आमचा प्रयोग होता, आमचे प्रोड्युसर तोंडवळकर स्वतःची गाडी घेऊन आले, चला मी घेऊन जातो तुम्हाला गाडीतून. आणि बँड्राच्या इकडून जाताना अक्षरशः बंदूक म्हणजे गोळ्यांचे वगैरे आवाज येत होते, लाठीचार्ज वगैरे, म्हणजे बेरामपाडा वगैरे त्या तिकडे, म्हणजे त्या.
हं, बापरे! हं.
आणि तोही प्रयोग आम्ही हाऊसफुल केला, म्हणजे असे प्रयोग केलेले आहेत.
बापरे!
तर त्या 100 ह्या प्रयोगाच्या वेळी मध्येच गाडी थांबली एका धाब्यावर आणि सगळ्यांना असं आम्ही स्पीकर उतरवले आणि सगळे नाचलो होतो. आणि आमच्याबरोबर बाकी जाणारे ट्रक थांबले, ते ड्रायव्हर पण नाचायला लागले, त्यांना काय ते कळलं नाही की नक्की काय झालंय. पण नाचो म्हणजे नाचो अशा अशा म्हणजे अनेक आठवणी आहेत.
नाचोय म्हटलं नाचो असं.
म्हणजे की
आणि माझ्या आठवणीप्रमाणे रस्त्यावर आपण ते पहिल्यांदा नाचलो होतो.
<laughs>
लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला की येणाऱ्या हे ॲडिशन्स या लोकांच्या रिस्पॉन्सवर बऱ्याचशा अवलंबून असतात. तर माझ्यामध्ये एक 90-95 प्रयोगाला ते हाय काय नाही काय त्यावेळी ॲड झालं, खूप उशिरा ॲड झालं हाय काय नाही काय. आणि मग त्यानंतर तोही एक किस्सा आहे की सबनीस काकांपर्यंत ही गोष्ट पोचली की प्रशांत हे ॲडिशन घेतोय हाय काय नाही काय.
हं.
मग एकदा दिनाच्या प्रयोगाला शेवटच्या लाईनीत बसून त्यांनी हळूच ते बघितलं. आणि नॉर्मली नाटकामध्ये म्हणजे आत्ता जे आहे ते साधारणपणे 5 ते 7 वेळा मी हाय काय नाही हाय काय नाही काय म्हणायचो. पण शेवटी विनोदी कलाकार असल्यामुळे एक हावरेपणा असतो, खूप जास्त लाफ्टर्स मिळावेत हा हावरेपणा असतो. तर त्यांनी मला नंतर नाटक संपल्यानंतर आत येऊन सांगितलं की हे चांगलं आहे पण हे जपून वापर, म्हणजे तू कुठलं उठसूट तू हाय काय नाही काय म्हणाल तर त्याची किंमत कमी होईल, तर त्या पंचची किंमत ठेव, त्यामुळे तू लिमिटेड घे, ते कुठे घे हे आता तूच ॲडिशन केलं त्यामुळे तूच ठरवू शकतोस. पण आज तू 10 वेळा घेत असशील किंवा 15 वेळा घेत असशील तर 5 ते 6 वेळाच घ्यायला पाहिजे, त्याच्यावर घेऊ नको, तर त्याची किंमत राहील, तर ते लोकांना पण आवडेल.
दुसरं या नाटकाचं म्हणजे हे नाटक सचिन तेंडुलकरनी तीनदा बघितलेलं आहे.
वाह!
म्हणजे पहिल्यांदा तो जेव्हा आला नाटकाला तेव्हा हार्डली तो एक 5 का 6 टेस्ट खेळला होता तेव्हा बघितलं. आणि नंतर पण त्यांनी मला दोनदा फोन केला, एकदा काहीतरी इंजर्ड होता, कुठे जायचं नाही, तर त्याला कुठचं नाटक आहे का, मी सध्या काय बोर झालोय. तर म्हटलं सॉरी की तेच नाटक करतोय. अरे मग येतो ना मी, तुम्हाला आवडलं होतं नाटक ते, असं करून परत थर्ड टाइम सुद्धा त्याच्या पायाला इंजुरी, अँकल हे होता तेव्हा पण असाच फोन आला, अरे बोर झालोय काय करायचं, म्हटलं असं नाही मी येतो, मला आवडतं नाही, असं सचिननी बघितलंय, सुनील गावस्करनी बघितलंय, दिलीप वेंगसरनी, संदीप पाटील, you name the, म्हणजे त्या सगळ्या लोकांनी बघितलेलं आहे नाटक.
सगळ्या क्रिकेटर्सना खूप आवडतं हे नाटक.
आणि दुसरं असं की या नाटकाला एवढा रिपीट ऑडियन्स आहे, तुम्हाला सांगतो शिवाजी मंदिरला एक मुलगा आला, मला आणि प्रशांतला किती वेळा बघितलंय माहितीये का, तर म्हणलं किती वेळा, तो बोलला 83 वेळा नाटक बघितलंय. तर आमच्या दोघांचा विषय आहे, म्हटलं त्यांनी काउंटर तिकिटाच्या दाखवल्या त्याच्या गट्टा ते त्यांनी कलेक्ट केलेलं होतं आणि त्यांनी प्रत्येक दाखवलं, हे बघा ह्या दिवशी ह्या प्रयोगाला इथे बघितलं, इथे बघितलं, असा गठ्ठा घेऊन तो आला होता.
बापरे!
असे अनेक लोक, म्हणजे ह्याला रिपीट ऑडियन्स भयंकर आहे. म्हणजे कधी कधी आम्ही बोलायच्या आधी ऑडियन्समधून डायलॉग येतात लोक म्हणजे.
आणि हे करायच्या आधी मी आता एक काही महिन्यापूर्वी मी सर्वे घेतला होता की कुठलं नाटक करावं असा सर्वे घेतला होता.
हं.
म्हणजे 4 नाटकांची नावं टाकली होती, तर गेला माधवला पहिली पसंती मिळाली म्हणून गेला माधव आधी असं आहे.
त्यात एक पण ती कॉमेंट होती ना, एकाने सांगितलं कुठचंही प्रशांतचं कुठचंही नाटक बघायला आवडेल, गेला माधव असेल तर तिकीट काढू दे, बाकी ते.
असा रोल आहे तो. समोरच्या व्यक्तीला म्हणजे काय म्हणतात त्याला, घुमवणारा.
घुमवणार आहे.
तर तो मला म्हणजे त्या रोलच्या प्रेमातच आहे मी. म्हणजे काही वेळेला आता आम्ही दोघी जणी बोलतोय तर तिची वाक्य सुद्धा काही वेळेला मी मध्येच बोलते. तर खरंच आवडलं असतं म्हणजे परत उषा करायला, पण आता मी उषा नाही करू शकत नाही का.
पण डिफिकल्ट कोणतं वाटतं कॅरेक्टर उषा संध्या?
नाही, मला असं डिफिकल्ट ॲक्च्युली बघायला गेलं तर जसं संध्या हे थोडंसं डिफिकल्ट वाटतं, कारण ती थोडी अशी संयमी आहे, नवऱ्यावर प्रेम करणारी आहे, अंधविश्वास ठेवणारी आहे, तर ते जरा हां, तर त्याच्यामुळे ते
आधीची आहे थोडक्यात.
म्हणजे ही करत नाही असं म्हणायचं तुला नवऱ्यावर?
थोडंसं आहे. हां, नाही नाही, अरे काय असं.
प्रशांत सर,
मी उद्या म्हटलं की आता मला एका लग्नाची गोष्ट करायची आहे. एका लग्नाची गोष्ट 1998चं नाटक आहे, सॉरी 99चं नाटक आहे. समजा मी म्हटलं मला 4 दिवस प्रेमाचं करायचं, ते 96चं नाटक आहे. तुमच्या पिढीने ते बघितलं का नाटक प्रत्यक्ष? नाही बघितलेलं, बरोबर की नाही? तर ही जी पिढी आहे, या पिढीला फक्त तुम्ही व्हिडिओज बघा असं नाही होत ना. नाटक ही जिवंत जिवंत कला आहे, त्यामुळे ते नाटक हे प्रत्यक्ष येऊन एन्जॉय करणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे जुनी नाटकं करण्यात उलट मलाही तोच आनंद आहे, पूर्ण प्रत्ययाचा माझ्यासाठी पण आनंद आहे. कारण आता मी समजा 4 दिवस प्रेमाचे नाही म्हटलं तर तेही 1200 प्रयोग झाले, बरोबर की नाही? आजही मोरूची मावशी भरतचं किती छान चालतं, बरोबर की नाही? हा पुनर्प्रत्ययाचा आनंद आहे. मी नशिबाने की अत्रे साहेबांची जवळजवळ 4 नाटकं मला करायला मिळाली. म्हणजे शब्द आपल्याला बोलायला जे मिळतं नट म्हणून 4 नाटकं अत्रे साहेबांची, मतकरींची 4 नाटकं करायला मिळाली. तर ही जुनी नाटकं व्हायला पाहिजेत आणि मी करणार आहे. म्हणजे छोट्या स्पॅनसाठी का होईना, पण नवीन जनरेशनला बघता आली पाहिजेत जे नाट्यरसिक आहेत, आणि जे जुने ज्यांनी लक्षात ठेवलेले आहे त्याने परत एकदा तो आनंद ह्यांच्या कसं लक्षात आहे, आता ह्यांच्या मुलाला घेऊन ये तिथे, त्यावेळी तू 5 वर्षाचा होता, आता बघ की पुतण्याला.
पुतण्याला पुतण्याला
तर हा आनंद मिळायला पाहिजे सगळ्यांना. काय आहे, निखळ विनोद करत राहणं हे अतिशय अवघड काम आहे. सातत्याने करत राहणं हे खूप अवघड काम आहे. आणि ही नाटकं हा निखळ विनोद निर्माण करणारी नाटकं आहेत, त्यामुळे ती नाटकं करणं गरजेचं आहे.
विनय सर, मला एक अरे
सांगतो, हे भक्तिरसपूर्ण नाटक आहे असं आम्हाला वाटलं आणि प्रत्यक्ष बघितल्यानंतर कळलं की अरे च्या, इतका इतका तो
वा,
कारण कलाकार पण तसे होते ना.
म्हणूनच त्यांनी प्रश्न विचारला, भक्तिरसाचं काही गाणं आहे का शेवटी?
जसं आपल्या
नाही हो, म्हणजे एक लेखकांची पिढी होती ना, ती संपली. आता नवीन नवीन येत आहेत, लिहित आहेत, पण ती गंमत नाही. कारण काय, जोपर्यंत मी कन्व्हिन्स होत नाही, मी लोकांना काय कन्व्हिन्स करणार? मला तरी स्वतःलाच आनंद म्हणजे त्यापासून मिळाला पाहिजे तरच हे आहे ना. त्यामुळे सतत आमचा शोध चालूच आहे चांगल्या स्क्रिप्टसाठी, आणि चांगलं मिळालं तर करणार म्हणजे. पण ते लक्षात येतं ना, अक्षरशः वन लाईन चांगली सांगतात, नंतर सारवून ठेवलेलं असतं. आणि बऱ्याच जणांचा हल्लीचा प्रॉब्लेम तुम्ही बघा, अगदी हिंदी पिक्चर खूप जण एंड कसा करायचा याबद्दल कन्फ्यूज असतात. तर त्यामुळे ते तसं चांगलं असेल तर असं काही नाहीये की संधी मिळत नाही वगैरे, I don't think so. चांगलं असेल तर आपोआप समोरून संधी येते हो.
प्रशांतचा आवाज बसला होता, म्हणजे लिटरली आवाज फुटू शकत नव्हता. तर प्रशांतनी येऊन प्रेक्षकांना आणि हाऊसफुल प्रयोग की विनंती केली की आज मी नाही करू शकत आहे, तर तुम्ही म्हणजे तुमच्या तिकिटांचे पैसे तुम्ही घेऊन जाऊ शकता. एकही ऑडियन्समधला एकही माणूस उठला नाही आणि म्हणाला की नाही, आम्ही तुमचा आवाज कसाही असू दे, आम्हाला हे नाटक बघायचंच आहे. सो म्हणजे
मग त्यावेळी आपण काही लेपल माईक वगैरे हा विषय नव्हता.
नव्हता.
मी ही गोष्ट सांगते 2003ची, मला आजही आठवतो तो प्रयोग.
हो.
तो एक प्रयोग आणि चिंचवडचा एक प्रयोग, हे माझ्या आयुष्यातले दोनच प्रयोग. चिंचवडचा एक प्रयोग कॅन्सल झाला आणि पार्ल्याचा एक प्रयोग, दोनच कॅन्सल झाले. माझे आज 13,908 प्रयोग झालेले आहेत, 12,908. या संपूर्ण करिअरमध्ये, प्लॅन करिअरमध्ये माझे दोन प्रयोग कॅन्सल झाले. एक चिंचवडचा प्रयोग कॅन्सल झाला आणि दीनानाथचा लिकुरी उदंड झाले कॅन्सल झाला. पण त्यावेळी लेपल माईक नव्हते, त्यावेळी लेपल माईक शोधायला लागला होता त्यावेळी. मग म्हटलं आपण लेपल माईक बरं. शेवटी रंगभूमीची कृपा कशी असते माहिती आहे का, नाटक सुरू झाल्यानंतर एक 15-20 मिनिटांनी अर्ध्या तासांनी आवाज माझा सुटला. पण त्या क्षणाला दडपण येतं ना, अशा आवाजात मी नाटक कसं करणार. आणि ह्याच आवाजात मी अनाऊन्स केलं होतं की माझा आवाज बसलाय, मी नाटक आजचा प्रयोग करू शकत नाही, कृपया आपल्या तिकिटाचे पैसे परत करून जावे, मी तुमची नम्र क्षमा मागतो.
हो.
ते म्हणाले नाही तुम्ही सुरू करा, नंतर आपण बघू. मग मी म्हटलं ठीक आहे, मग पहिला अंक मी करतो. पहिल्या अंकात जर तुम्हाला असं वाटलं की प्रशांतचं अति होतंय किंवा मला वाटलं की माझं अति होतंय, तर आपण एक पैसे तिकीट परत घेऊन जाऊ, काहीच प्रश्न नाही. मग पहिला अंक सुरू केला मी, पहिला अंक सुरू केला, अर्ध्या तासानंतर माझा आवाज सुटला आणि तो सुटला तो सुटलाच. अक्षताची भूमिका तूच सांग ना, मी का बोलू?
माझी जी भूमिका आहे, मी मॉडेलची भूमिका करते. प्रमिला बोडस हिचं कॅरेक्टर, ह्या कॅरेक्टरचा मी रोल करते.
मला जेव्हा फोन आला, मला आधी लीलाताईचा फोन आला की काय करतेस? तर म्हटलं काही नाही, आज संध्याकाळी गावी रत्ना चालले कोकणात फिरायला, कधी येणार आहेस? एक महिना आराम करून येणार आहे. बरं <laughs> हो, तर नक्की? म्हटलं हो गं, असं का विचारतेस तू? तर आपण नाटकात काम करायला आवडेल. म्हटलं तू असं का विचारतेस, तुला माहिती आहे मला नाटकात काम करायचंय. बरं, मग प्रशांत सर गेला माधव कुणीकडे पुन्हा रिओपन करतायत आणि तुझे मी फोटोज हे काही सकाळी मागवले, तर तू त्याच्यात ॲज अ मॉडेल म्हणून सिलेक्ट झाली आहेस. तर मी 2 मिनिटं स्तब्ध होते. म्हटलं तू थांब जरा, मी ब्लँक आहे. अच्छा ठीक आहे, तू ठरव काय करायचंय, कसं करायचंय. मी फक्त 2 मिनिटं विचार केला आणि 2 मिनिटं, हो मी करते, ठीक आहे. मी सरांना कॉन्फरन्सवर घेतले आणि म्हणजे आपण फक्त विश्वास बसणार नाही, पण या माणसाला बघण्यासाठी मी यांच्या प्रत्येक नाटकाचे की आता हे तिकीट मिळेल मला ठाकरेचं किंवा पार्लेचं किंवा अजून कुठलंही, पण सगळे शो त्यांचे हाऊसफुल. म्हटलं या माणसाला मला बघायचंय, असं बघायचंय. आणि त्या माणसाबरोबर आपण फोनवर बोलतो आणि त्या माणसावर आपल्याला स्टेज शेअर करायला मिळणार, काम करायला मिळणार, यात मी गेले होते, पूर्ण संपले होते. आणि मी जेव्हा त्यांच्याशी पहिल्यांदा बोलले की येस सर मी करते, मी रेडी आहे, छोटासाच रोल आहे, पण म्हटलं सर मला काम करायचंय, तुमच्याबरोबर काम करायचंय आणि मला या नाटकात काम करायचंय, असं हो म्हणून मी आले पुढे. सो ह्या नाटकात मला त्या मॉडेलची भूमिका करायला मिळणं म्हणजे मी खूप हॅप्पी आहे. आणि इतके प्रयोग त्यांनी केले आहेत, एवढं मोठं गाजलेलं नाटक आहे आणि त्याचा छोटासा भाग मला व्हायला मिळत आहे, सो मी खूप हॅप्पी आहे त्यासाठी.
माहितीच आहे की उषा आणि संध्या प्रशांत सरांच्या दोन बायका आहेत. <laughs> आणि जसं ती म्हणाली तसं मला जे मी आत्ताच राजला सांगत होते, मी त्याला मेसेजसुद्धा दाखवला की ज्यावेळेला पहिल्यांदा सरांनी मला मेसेज केलेला, हॅलो मी प्रशांत दामले, त्याच्या पुढे मी काहीच वाचलं नाही. मी किती वेळ असंच बघत होते की मला असं वाटलं की कसं झालं हे, how is this possible. तर तिथून सुरू झालं. आणि मग त्याच्यानंतर ॲक्च्युली सरांनी मला वेगळ्या नाटकासाठी त्यावेळेला विचारलं होतं, पण माझं व्हॅक्यूम क्लीनर चालू असल्यामुळे मला त्यावेळेला ते करता आलं नाही. तर मी इतकी नाराज झाले होते सर त्यावेळेला, कारण मी लाईक she said Prashant सरांना स्टेजवर बघणं माझ्यासाठी म्हणजे मी डाय हार्ड फॅन आहे. आत्तासुद्धा मी त्यांच्यासोबत इथे बसले, मला विश्वास बसत नाही आहे. आणि मला तुम्हाला सगळ्यांना हे सांगायचं की तुम्ही आत्ता जे तासभर अनुभवताय त्या दोघांना सगळ्यांना ह्यांना, ते आम्ही तालमीत खूप वेळ अनुभवतोय आणि आमच्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे, पर्वणी आहे. एक लर्निंग, जसं आपण नेहमी म्हणतो की एक इन्स्टिट्यूट आहेत, विनय सर, प्रशांत सर, नीताताई यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळणं जसं सर म्हणतायत की तुमच्या पिढीला हे नाटक स्टेजवर बघता आलं नाहीये म्हणून तुमच्यासाठी करतोय, पण माझ्या पिढीला त्यांच्यासोबत काम करायला मिळतंय त्यांच्या ऑपोजिट, ही माझ्यासाठी ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट नाहीच आहे कधीच. म्हणजे मी कधी इमॅजिनच नव्हतं केलं की मला सरांच्या ऑपोजिट काम करायला मिळेल. म्हणजे त्यांचं कर्तृत्व तर आहेच, पण मला जसं आपण प्रॅक्टिकली विचार केला की मी वयाने ऑलमोस्ट अर्धी आहे,
तो किस्सा सांग ना.
म्हणजे मला सांगायला पण भीती वाटत होती की मी बोलू का.
म्हणजे नाटकामध्ये एक डायलॉग आहे की
की आता ह्याच्या पुढे माझ्याकडनं काही चुकीचं होणार नाही, कारण मी ह्यांच्याकडनं शिकते. आणि ह्याच्या आधी जसं अशोक मामांबरोबर पण मी काम केलं होतं, अशोक मामांनंतर अशोक मामा आणि निर्मितीताईनंतर सरांसोबत काम करायला मिळणं म्हणजे मला असं वाटतं की माझी डेस्टिनी, माझ्या आईवडिलांनी काहीतरी पुण्य करून ठेवलं की जे मला हे अनुभवता येतंय आणि हे मला करता येतंय.
या नाटकात मी धनाजी घोरपडे आणि संताजी जाधव या दोन भूमिकेत आहे. याआधी मी प्रशांत सरांसोबत एका लग्नाची पुढची गोष्ट आणि सारखं काहीतरी होतंय या नाटकात आहे. आणि ऑलरेडी 1822 प्रयोग झालेत, त्यामुळे एक वेगळी जबाबदारी आहे आणि मजा पण येते. विनय सर आहेत, प्रशांत सर आहेत, धमाल येते.
तर तो हा रोल करायचा संताजी जाधव आणि धनाजी घोरपडे. तर तो मला म्हणला, नीता काय सांगू तुला, मला ज्यावेळी प्रशांतचा फोन आला की आपण गेला माधव करतोय म्हणून, काय तुझं काय चालू आहे, अरे दोन दोन सिरियल चालू आहे म्हटल्यानंतर प्रश्नच मिटला असं म्हणाले ते. तो म्हणे मला इतकं वाईट वाटलंय, मला इतकं वाईट वाटलंय की मी का नाही करू शकत आहे गेला माधव आणि का आता होत आहे, थोडा पुढे आणखीन गेलं असतं तर किती छान झालं असतं वगैरे. म्हणजे ह्या नाटकाशी जेवढे निगडीत कलाकार आहेत ना, त्यांचं एक वेगळं बॉन्डिंग आहे. म्हणजे हे असं एक कुटुंबच आहे. म्हणजे ऑफकोर्स त्याच्यासाठी प्रशांत आणि विनय दोघे जण हे एक म्हणतात ना पिलर्स आहेत. त्यांनी इतके छान आमची टीम जपून ठेवली आहे. सो वाईट वाटलं, म्हणजे म्हटलं नशीब मी काही सिरियल करत नव्हते, <laughs> नाही तर मलाही रिप्लेस केलं गेलं असतं.
आम्ही आणलं.
<laughs>